नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी पावभाजी करणार आहे हॉटेल सारखी एकदम घरी आणि कमी साहित्यात. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. हे बघा, पावभाजीसाठी लागणारे साहित्य मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. ते पहिल्यांदा मी शिमला मिरची घेतलेली आहे कट करून बारीक, थोडासा फ्लावर घेतलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेले, 2 टमाटे घेतलेले आहेत, ती छोटी छोटी मोठी होती ते, आणि 2 बटाटे घेतलेले ते कट करून, थोडासा वाटाणा घेतला आहे. वाटाणा मी रात्री भिजत ठेवला होता, हिरवा वाटाणा आहे, तुम्ही शेंगा पण घेऊ शकता वाटाण्याच्या, आणि 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे. चला हे बघा, कुकर असा गरम तापलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. 3 पळ्या इतपत मी तेल ओतलेलं आहे याच्यात. तेल गरम होऊ द्यायचं आहे. हे बघा, थोडंसं मी बटर घेतलेलं आहे, बटर टाकून घेते याच्यात थोडंसं. बटर आणि तेल गरम झालेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. हे बघा, कांदा असा चांगला लाल मोडीवर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा. हे बघा, कांदा असा लाल भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये काय करूया, आपण लसणाची पेस्ट केली ना ते टाकून घेऊया, म्हणजे कांद्या संग असे भाजून निघल. तुम्ही याच्यात बीट जर टाकायचं असलं तुम्हाला कलरसाठी तर टाकू शकता बीट. मी बीट नाही टाकलेलं, गाजर पण नाही टाकलेलं, तुम्ही गाजर बीट पण टाकू शकता. हे बघा, कांदा आपला असा लाल तळून झालेला आहे. गॅस कमी करते. आता हे 2 टमाटे चिरून घेतलेले आहेत ना, ते टाकून घ्यायचे ते याच्यामध्ये. टमाट्याचं असं पाणी होईपर्यंत टमाटर चांगलं परतून घ्यायचं आहे बरं का. चांगलं पाणी होईपर्यंत असं गाळा होस तर टमाटा असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, टमाटा असं चांगलं गाळा झालेला आहे, पूर्ण असं गाळा झालेला आहे. आता याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊया. ही पण चांगली थोड्या वेळ परतायची आहे, म्हणजे चांगली परतले ना उगरट नाही लागत, कच्ची नाही लागत, करा करा नाही लागत, त्यामुळं चांगली अगोदर परतून घ्यायची. शिमला मिरची अशी चांगली परतून घेतलेली आहे बघा. आता याच्यात फ्लावर टाकून घेणार आहे, बटाटा पण टाकून घेणार.
हे बघा, वाटाणा आपण टाकून घेणार आहे. आता हे सगळं असं थोडंसं परतून घ्यायचं आहे चांगलं. 2 मिनिटं चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा, भाज्या अशा चांगल्या परतून झालेल्या आहेत त्या. आता ह्याच्यात आपण थोडासा मसाला टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद, तिखट टाकलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मी थोडीशी तिखटच करणार आहे म्हणून तिखट टाकलेलं आहे थोडंसं. आणि घरचाच मसाला आहे, तुम्ही काश्मीरी मिरची टाकली तरी पण चालेल. पावभाजी लाल होण्यासाठी, अशी तरंग येण्यासाठी काश्मीरी मिरची वापरली तर चालेल. मी घरचाच मसाला टाकलेला आहे ह्याच्यात. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. 2 मिनिटं चांगलं परतायचं आहे. हे बघा, 2 चमचे पण मी पावभाजी मसाला टाकलेला आहे. 2 चमचे टाकलेला आहे मी पावभाजी मसाला. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे मसाला सगळं ह्याला लागला पाहिजे, त्यामुळे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगला मसाला, मीठ मसाला याला चांगला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी असं पाणी ओतणार आहे. मी एवढा तांब्या पाणी ओतलेलं आहे बरं का, एवढा तांब्या. हे बघा, आता कुकरला झाकण लावून ठेवायचं आहे आणि 5 शिट्ट्या काढायच्या त्या. हे बघा, 5 शिट्ट्या काढणार आहे मी. थोडासा हाय गॅस ठेवणार आहे. हे बघा, 5 शिट्ट्या काढून घेतलेले आणि कुकर असा थंड झालेला आहे. आता याच्यावरचं झाकण काढून घेते. हे बघा, भाजी मस्त अशी शिजलेली आहे, चांगली शिजलेली आहे बघा. आता हे काय करायचं, अशी मॅच करून घ्यायची, चांगली मॅच करून घ्यायची. थंड झाल्यावरच मॅच करायची, हा, नाहीतर हातावर उडते. त्यामुळे अशी मॅच करून घ्यायची चांगली आणि चांगली शिजवायची. शिजल्याशिवाय असं म्हणजे गाळा होत नाही.
भाजी अशी चांगली मॅच करून घेतलेली आहे. आता ही बाजूला काढून ठेवायचं आणि हे अशीच गॅसवर ठेवायचे थोड्या वेळ, 2 मिनिटं शिजवून घ्यायचे. कोथिंबीर टाकायची ह्याच्यात. थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली. आता ही गॅसवर अशीच ठेवणार आहे, 2 मिनिटं चांगली शिजू देणार आहे. हे बघा भाजी अशी आता चांगली शिजलेली आहे. मी 2 मिनिटं अशी चांगली शिजवून घेतलेले. हे बघा तरी वर आलेले. आता हे अशीच खाली उतरून ठेवणार आहे. हे बघा तवा मी गरम करत ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मी बटर घालून घेणार आहे, थोडंसं टाकून घेणार आहे. बघा बटर असं पसरवून घ्यायचं आहे. थोडीशी भाजी टाकायची आहे बरं का, चांगला पसरवून घ्यायचं. बघा असं कट केलेलं पाव याच्यावरती टाकून घ्यायचं. चांगलं असं गरम करून घ्यायचं. हे बघा आता हे पाव काढून घेते. हे बघा हे पाव असे गरम करून घेतलेले ते. या मग पावभाजी खायला. तुम्हाला कशी वाटली पावभाजी मला कमेंटमध्ये जरूर सांगा.